मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आपण चाललोय एका नवीन पॉईंटवर, थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. हे कुठे चाललोय? आपल्याला भेटलाय गणपती मंदिर, तर इथलं दर्शन घेऊन निघतोय आपण पुढे. तर दाखवतो तुम्हाला श्रीदेव गणपती मंदिर घणसोली, घनसरीतलं मंदिर आहे, खूप छान आहे. तर चला दर्शन घेऊया आणि निघूया पुढच्या प्रवास. तर फायनली आपण गावाच्या बाहेर पोहोचलोय. हा बघताय तुम्ही मुंबई गोवा हायवे, खूप भारी. तुषार गाडी चालवतोय, गाडी चेंज केली आहे आता आम्ही. आपल्यासोबत आहे सुजित, राख्या आणि आकाश. ए लायसन आहे का? चलो पंखा फास्ट. कुठे चाललो आपण? सावडाव धबधब्याला निघालोय. बाकीच्या दोन तीन गाड्या पुढे गेल्यात, त्यांना भेटू आपण लवकरच. आपल्याला पण चलो लवकर लवकर पोहोचूया. बघू शकताय तुम्ही, तुषार गाडी चालवतोय. माझ्यासोबत आहे सौरभ. सौरभ कसं वाटतंय? मस्त एकदम. हा, थंड थंड वातावरण आहे, पाऊस पडतोय, आता माहोल होणारच आहे. तिकडे आपल्याला जायचंय, तिकडे जवळच आलोय आपण सावडाव धबधबा. तर चला पुढच्या प्रवासाला. आणि गावी येण्याची पावसात हीच मजा असते की गावचे रोड एकदम छोटे आहेत आणि पूर्ण ग्रीनरी, पूर्ण शांतता, नाही कोणतं ट्रॅफिक, ना काही प्रॉब्लेम, पोल्युशन सुद्धा होत नाहीये. खूप छान वाटतं. रोड बघू शकताय तुम्ही, हवा पण तेवढीच आहे. तर फायनली आपण पोहोचलोय, पण अजून थोडंसं ट्रॅक बाकी आहे. तर ट्रॅकिंग करून थोडंसं वॉकिंग डिस्टन्स आहे. सगळे निघालेत, बघता तुम्ही. इकडे आकाश, अक्षय, बाकी सगळे मित्र पुढे चालले. तर चला, खूप छान आहे बघताय. पाऊस पण ठरला आहे, पडेल अजून वाटतंय. खूप छान ग्रीनरी. थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी बसलोय. एनर्जी ड्रिंक पुढे घेऊन चाललोय, my favourite energy drink Red Bull.
तर फायनली बघताय तुम्ही सावडाव धबधब्याला आलोय. खूप छान असा नजारा. पावसामुळे एंट्री बंद केलाय, पण बघायला भेटला आहे, नशीब आहे आपलं. खूप छान वाटतंय, कारण पाण्याचा फ्लो जास्त वाढला आहे, त्यामुळे इकडे बघू शकता रशी बांधलंय आणि एंट्री पण बंद केलंय, त्यामुळे ऑल पब्लिक इकडे थांबल्या. सगळे सगळे पब्लिकला बंद केलंय पॉईंट. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ काढायला दिला ह्या लोकांनी. तर बघताय तुम्ही पाण्याचा फ्लो किती आहे. खूप जास्त प्रमाणात पाऊस पडलाय, त्यामुळे पूर्ण लाल पाणी आहे. तर असं जेव्हा पाणी असेल तेव्हा रिस्क घेऊ नये अशा पाण्यात, तर सगळ्यांसाठीच ही खबर आहे. हा जो फ्लो आहे इकडून वाहत जातोय धबधबा खाली, खूप छान आहे. त्या तुम्ही आपली गँग सगळ्या फोटोशूटला रेडी आहेत. कसं वाटतंय? तर नमस्कार मित्रांनो, सावडाव धबधबाचं खूप छान प्रकारे आहे सावडाव. तर मस्त वाटलं आणि कारण पाऊस इकडे खूप जास्त आहे, त्यामुळे आपण पण लवकर लवकर निघतोय. आणि जी जाण्याची एंट्री होती धबधब्याकडे ते सध्या बंद ठेवले आहे, कारण पाणी खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे आणि पाऊस पण जास्त असल्यामुळे जास्त रिस्क नाही घेऊ शकत आणि आपल्याला रिस्की ठिकाणी जायचंच नाही आहे मुळात. आणि पावसात सगळ्यांनीच लक्षात ठेवा की जे रिस्की आहे पॉईंट तिकडे जाऊ नये. तर चलो पुढच्या पॉईंटकडे लवकर लवकर निघतोय. सगळे निघालेत, प्रत्येकाची बाईक काढतात. चलो पब्लिक लवकर. आपलं मुंबई गोवा महामार्ग बघू शकता, खूप छान रोड बनवलाय आणि पावसाळ्यात येण्याची मजा असते. तुम्ही पण नक्की या कधीतरी हायवेने, खूप छान वाटेल तुम्हाला, कारण इकडचं पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मध्ये मध्ये रोड खराब आहे. तर आता आपण आलो आहे सावडाव. सावडाव एक गाव आहे वैभववाडीमध्ये आणि हायवेच्या इकडूनच एंट्री आहे जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही सावडाव सहा किलोमीटर आणि इथूनच आपण धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आहे. सगळेजण आलेत आपले, एक एक जण येतोय, इकडूनच रोड आहे. तुम्ही आपण आलोय आता डॅमवर. हो काय सीन आहे यार, खूप छान बघू शकताय. त्या साईडला पुढे गेल्यानंतर डॅमची एंट्री आहे इकडून. तर फायनली आपण वैभववाडी कुर्ली घनसोली डॅमला आलोय. ही एंट्री आहे त्या साईडून आणि इकडून जाण्यासाठी आहे वरती रस्ता. बघू शकता किती मोठा डॅम आहे. तर आता संध्याकाळ झालं त्यामुळे अलाउड नाही आहे वरती जाणं. आणि या साईडला बघू शकता तुम्ही, इकडे सौर ऊर्जेचा प्रकल्प आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला वीज पुरवली जाते इकडून.
तर चला जाऊया पुढच्या पॉईंटला. आपल्यासोबत आहे आपला मित्र. तर बघू शकताय तुम्ही, छान प्रकारे जागा आहे. हा ब्रिज आहे, या साईडला हे पाणी जात आहे आणि या साईडला बघू शकता तुम्ही की किती मोठ्या प्रमाणात पाणी आहे. हे धरणाचं पाणी सोडल्यानंतर हा फ्लो असतो. बघू शकता छान असा नजारा. या साईडला बघाल तुम्ही शांतपणे. वाव, डॅमचं पाणी सोडण्यात जे येतं ते इकडून बाहेर पडलं जातं आणि इकडे पुढे जाऊन ते नदीला मिळतं. पाऊस पण आहे आणि क्लायमेट पण छान आहे. कसं वाटतंय भावा? बरोबर भावा. आणि thank you एवढं छान फिरवल्याबद्दल. खूप मजा आल्या राईड करायला. तर तुम्ही पण असं मजा घ्या, कधी पावसात या कोकणात, तुम्हाला पण मजा येईल.